सॉरी, झाले ग नंबर एक. Colour colour.
तुम्ही सगळेच तांदूळ टाकायला लावलेत, आता वाटतंय त्याच्यामध्ये बसतंय का नाही की पाणी.
काय चालू आहे?
कांदा.
कांदा भाजायलीस? काय आहे, भाजी करायची का काय करायचं नेमकं? होय.
अहो, ते कुत्र्याला आले व एक.
अरे हाड हाड, काय करावं या कुत्र्याला बाबा?
पिसाळलं पिसाळलं.
पिसाळ बिसाळ नाही, कुठलं कुत्रा आलं काय नाही. गोल्या महागा बस ना गोल्या, खाली बस, खाली बस, खाली बस.
आताच काटा घुसलाय ना तुला.
काय होत नाही, निबर रे ते पाय निबर होते तर. हाताशी खोबरं कुटायलीस तू?
नाही, कुठले बारीक करायला.
हे बघा मित्रांनो, गावरान पद्धतीने चालू या चुलीवर. काय राहिले आता? काय आहे ते? खडा मसाला. बोल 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 बोल. बिर्याणीच म्हणा ना मग, भाजी नाही.
नाही.
कांदा तर एकदम लाल जरत झालाय वा भाजून, चकाचक उग. हे बघा कसा अंधार आहे आज. निवांत उगा चालू या. लाईट गेली थोड्या वेळ झालं.
हाय की नाही?
आली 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 लाईट.
इकडे लावा.
टाकला का लसूण? तर काळा करपाला तसाच असतंय कडक.
तसंच असते.
बर, पण मग लवकर लवकर वास यायला आता का नाही?
गेले.
कडक भाजला एकदम कडक.
लसूण नाही ती. कांदा आहे.
हो, ते कांदाच कांदाच कांदाच.
टमाटे खायचे होते.
उद्या गुरुवारी, उद्या बाजार, उद्या आणू, जमते ना?
रोज खायचे बरं.
उद्या मच्छी आणू.
मच्छी.
हे बघा चिकन.
ती आपली कुत्री मेली नसती, मच्छी आणली असती.
ते काय पूर्वी नाही आणली?
नाही आणली काही.
ते मध्ये ते डब्यात आहे.
घरी आहे.
ते काय आहे मसाला?
बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला. ते हे आंबारी का टाक. बस.
तिखट ना ग?
तुझ्या हिशोबाने करू बा, मला नाही का तिखट.
का मग तुम्हाला लागलं?
मला नको तिखट रे बाबा, मला जमत नाही, तुला माहित ना.
तशी बिर्याणी एकदा करू.
कशी?
तुम्ही केली नव्हती का मागं?
कशी? ही आपली उग ही आपली अशी करायला कशी करायची नेमकी?
ही आपली साधी.
केली म्हणून केली, ते लाईट गेली.
<laughs> नाही, तसं नाही.
हा.
चांगलं असते.
चिकन टाकलं बघा आता.
कोणी सरक मागा मागं.
मध्ये चूल आहे, पण इकडे कापूस टाकल्यामुळं इथं चालू आहे बनवायला बाहेर. मी आलो. अंगा असं तो पण तर भरभराट लागायला बाबा.
ते मला लागा नाही आज, तुम्हाला लागायचं, तुम्ही गॅस
मी नाही लाजत तरी, बिन लाज आहे मी, तुला माहित नाही का?
मग खरं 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 सांगा.
हम्म.
कधी आणायचं गॅस?
गॅस दिवाळी झाली सारा.
दिवाळी झाल्यास मुहूर्त आहे का त्याला?
मुहूर्त आहे, मुहूर्त आहे गॅस तर. अगं सगळं पैसे बिशे पुरं देऊन ठेवले म्हणलं ना तुला, काय म्हणाली मी?
काय वर नुसतं जाण्या वाचून तुम्ही किती इकडे फिरतात कुठं कुठं.
मला तिथली ही माहित नाही का ते काय म्हणतात की. बघा मित्रांनो, ते एकदम चिकन वगैरे टकाटक झाले मस्त मसाल्यामध्ये आहे का नाही? आता पाणी कवा टाकायचं मध्ये का नाही?
आता थोड्या वेळाने.
म्हणजे त्याला थोडं आता शेवू द्यायचंय का? झाकून ठेवायचंय का? ठेवा मग झाकून. वरी काय पाणी फिनी टाकायचं का परत? नाही.
टाकायची ना.
टाका मग. पाणी टाकायली आणि टाक गमा आणि टाक बघा. तो त्याला मध्ये पाणी सुटल ना.
सुटतंय म्हणजे तेवढं पण ते पुन्हा चट ते परवीन हे टाकल्यामुळे ते हे होतंय ना पुन्हा.
<clears throat> ए पोरा, अलीकडे पडचीन.
तेल सांडशील मग आपण इथलं उठच तू उठ.
पडचीन र पिल्या.
गोळ्या सारखं उठ उठ तू. बघा.
पाणी सुटलं की. थोडी झाले ग नंबर एक कलर कलर.
हे तांदूळ कसे लवकर शिजत का उशीर लागतो तांदूळ?
तांदूळ, हे तांदूळ आणलेत मित्रांनो आपण. हा, हे नंबर एक तांदूळ या. ए वरील बस, खाली येऊ नको. का उतरलंस? <clears throat> काय शिजलं?
सांडल बरं का, नाही शिजलं नाही.
हा.
आता हे पाणी टाकायचं.
पाणी टाकायचं होय. हा.
आणि 50% शिजलं म्हणायचं.
झालं. चकाचक उगा 50%.
शिजलं हे.
हम्म.
तांदूळ झालं ना का?
हम्म हम्म.
पाणी
काय आता मग 50% शिजलं म्हणजे तांदूळ टाकायला काय हरकत आहे?
मग तेच पाणी टाकून तांदूळ टाकायचे.
हा.
आता तांदूळ टाकू.
टाक तुझ्या आकारानं काय टाकायचं टाक. हा टाक.
हे म्हणतात बघा गावठी बिर्याणी, आम्ही अशीच करून खातो कधी बी.
तशी बी येते. कवा तरी करतात ती खावत नाही.
पण ही अशी गावठी लय टेस्टी लागते या, आहे की नाही? आहे की नाही? सोड लवकर खालून तेवढं कॅरी बॅग सोडायचं काय करायचं? खालून बोळ पाडलं तर निघत या.
एवढे तांदूळ खायला करायचे.
कर ना.
बसत नाहीत कढईत.
बस त्यात कर. सकाळचा नाश्ता होते माझा. पिढीस काय? उद्या अजून जायचंय, गुरुवार आहे, उद्या बाजारला जायचंय सकाळून.
कशाला?
उद्या व्हिडिओ काढायला जायचं ना मला बाजारला अजून. बघा
हे परात सांडल.
तांदळाची क्वालिटी कशी तर उलट असं जरा.
एवढं राहू द्या.
काय आला? काय आला?
काय तुझं सांडायला का?
काय आला? काय तुलेस ते?
ते होय, उद्या सकाळी डाळ खिचडी करता येते लेकराला.
बर.
वाघा ऐकत जावं लागतंय रे, तेवढं नसतं बेजार करायचं. लई बेजार करतोस तू. दीपावलीचं काय मेळ आहे जायचं आमचा.
तुम्हाला माहिती आहे दिवाळी तर आम्हाला माहित नाही. दिवाळी दिवाळी गाई म्हशी वावाली. गेला तरी वावा, नाही गेला तरी वावा.
जायचं ना मग.
जायचं नसलं तर नंबर एक साडी बिडी आणू परळीला जाऊन, आणि जायचं असलं तर मग तुमचं तुम्ही कवा बी जा. घेणं नाही त्याच्यावर काय आम्हाला.
जायचंय ना आम्हाला.
हा
जायचंय हो.
जायचं तर जा, पण काय करायचं आम्हाला तरी. बोला टाक ह्याच्यामध्ये
गोलू, त्या पप्पाचं ऐकू नको, सकाळी तुला राहू दे.
टाक.
ते पप्पा काय बी कमी पडतंय. किती होत?
दमानी दमानी टाक पाणी, दमानी टाक. तुला द्यायला पाणी टाकायला उकळीनच.
मग नसना कळते, उरलेलं असलं जातो त्याच्यामध्ये.
बर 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 बर, टाका. चांगली गोष्ट आहे, टाका.
तुम्ही सगळेच तांदूळ टाकायला लावलेत, आता वाटतंय त्याच्यामध्ये बसतंय का नाही, पाणी कमी पडतंय.
व्यवस्थित टाक. बस झालं. कडे नीट ठेव, पालती उलटी होईल.
इटावर हाय.
पोरं
नाही होत पालथी. आता ह्याच्यावर
सरळ झाकणं माझ्या माहितीनं.
काय
नीट झाकणं त्यात नीट ठेवू ना ती कढई. बघ ना एका साईडला कलवणली या.
नाही, आता नीट करायला गेल्या शिटा पडत्यात मग.
बर राहू द्या.
ते चिटा गोलू, त्याच्यामध्ये मीठ टाकायला घेतलं होतं मी.
टाका मग लगेच. गोल्या, तुला लास्ट बारी सांगायली वागा मी. पुन्हा तुला बोलणारच नाही.
खपका देईन त्याला एक खपका.
मारत असते का लेकराला?
काय होत नाही.
तुमच्यासारखं नसतं या. आता ह्याला झाकून ठेवायचं.
हो.
पाणी जास्त टाकावं लागतंय पण.
अजून काय गरज नाही.
बसत नाही म्हणून सांगा नाही.
काही गरज नाही जास्त पाणी टाकायची.
अर्धा किलो तांदूळ येते.
मग काय होतंय?
चिकन किती होतं?
0.75 किलो चिकन आहे. काय होतंय?
काडीपेटीचा ग्रुज नाही ना आणला तुम्ही?
नाही आणला सकाळी.
सकाळी आता.
अंग असं ठेव झाकून आता डायरेक्ट आता उघडले असं त्याला.
नाही थांबा ना थोडं अर्धा निम शिजूस तर असं उघडून राहू द्यायचं, पुन्हा वापरतोय.
बरं, मला पाणी प्यायला चल.